नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथे शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संगनमत करून शालेय पोषण आहाराच्या नावे धान्य पुरवठा करणाऱ्या कंत्राटदाराकडून निकृष्ट दर्जाचा धान्य पुरवठा केला जात असल्याच्या प्रकरणी पालक नावेद खान यांनी विश्रामगृह माहूर येथे पंचायतराज समितीची भेट घेऊन तक्रार केल्याने आता समिती काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अतिदुर्गम असलेल्या माहूर तालुक्यामध्ये बंजारा, आदिवासी व अठरा पगड जातीचे प्राबल्य असून गरिबीचे प्रमाण सर्वाधिक आहे. शैक्षणिकदृष्ट्या हा तालुका अतिशय मागासलेला आहे. निकृष्ट दर्जाच्या शालेय पोषण आहार प्रकरणी पालकवर्गातून तब्बल सहा महिन्यापासून सातत्याने तक्रारींचा पाठपुरावा होऊनही अद्यापही कुठलीही कार्यवाही झाली नसल्याची खंत नावेद खान यांनी आपल्या तक्रारीमध्ये व्यक्त केली आहे. पंचायत राज समितीचे गटप्रमुख आमदार विक्रम काळे, आमदार देवराव होळी, आमदार किशोर जोरगेवार, आमदार रत्नाकर गुट्टे यांची पालक नावेद खान व पत्रकार कैलाश बेहरे यांनी पंचायत राजच्या दौऱ्यादरम्यान रात्री भेट घेतली होती. शासकीय विश्रामगृहामध्ये ही भेट घेऊन त्यांनी सदरची तक्रार दाखल केलेली आहे. पंचायत राज समितीकडून त्वरित न्याय मिळाला नाही तर न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल अशी प्रतिक्रिया यावेळी नावेद खान यांनी दिली आहे.
मी वाई बाजार येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचा चार वर्ष शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष राहिलेले आहोत. माझ्याही काळात शालेय पोषण आहाराचा तांदूळ आणि डाळ असे धान्य एकदम निकृष्ट दर्जाचे येत होते. आम्ही त्यावेळी सुद्धा या संदर्भातील तक्रारी वारंवार वरिष्ठाकडे केल्या होत्या, पण पाहिजे त्या प्रमाणात यासंबंधी दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आम्ही येत्या दोन दिवसापूर्वी पी आर सीचं पथक, पंचायत राज समितीचं पथक माहूर तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना आम्ही त्या पथकाकडे आमच्या व्यथा मांडल्या व त्यांना आम्ही निवेदन देऊन शालेय पोषण आहाराचा जो कंत्राटदार आहे त्याच्या विरुद्ध तक्रार केली. बघूया पंचायत राज समिती यावर काय ॲक्शन घेते. यावर ॲक्शन घेणे फार गरजेचे आहे, कारण शाळेत शिकणारे जे चिमुकले बाल विद्यार्थी आहेत त्यांच्या जीवनाचा हा प्रश्न आहे. त्यांच्या समृद्ध आरोग्यासाठी कंत्राटदारावर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे.